नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. नायगाव तालुक्यातील विविध गावांना अतिवृष्टीचा फटका. नायगाव येथील कुक्कुटपालन शेडमधील कोंबड्या दगावल्या. नायगाव तालुक्यातील विविध गावांना सततच्या पावसामुळे मोठा फटका बसला असून शेतशिवारांमध्ये पाणी थांबले आहे. खरीप हंगामातील पिकेही अतिवृष्टीमुळे जळून गेली आहेत. नायगाव तालुक्यातील धानोरा भागामध्ये प्रचंड अतिवृष्टी झाल्याने नदी नाल्यांना पूर आला आहे. शेतकरी यशवंतराव पाटील कुराडे यांच्या शेतामध्ये सर्वत्र पाणी थांबले आहे. कुंचली येथे अतिवृष्टीमुळे नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले आहे. नायगाव येथील शेतकरी विठ्ठल लक्ष्मणराव बेळगे यांच्या गावरान कुक्कुटपालन शेडला अतिवृष्टीचा मोठा फटका बसला आहे. गावरान कुक्कुटपालन शेडमधील एक हजार सहाशे बहात्तर कोंबड्या दगावल्याने त्यांचे अंदाजे सहा लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. नायगाव तहसील आणि पोलीस प्रशासनाने विविध गावांना भेट देऊन नागरिकांना सूचना करत सुरक्षित स्थळी हलविले. नांदेडचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांनी विविध गावांना भेटी देऊन पूरपरिस्थितीची पाहणी केली. रयत संवादसाठी अजिम नरशीकर, नायगाव, नांदेड. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.